भारत विरुद्ध पाकिस्तानात होणाऱ्या क्रिकेट सामन्याच्या निषेधार्थ आज शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं सांगली आणि मिरज येथे माझं कुंकू माझा देश हे आंदोलन घेण्यात आलं. यावेळी सांगली जिल्हा महिला आघाडीच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आले. यामध्ये निषेध म्हणून महिला आघाडीकडून सिंदूर पाठवण्यात आलं आहे. यावेळी शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख पहिलवान विशालसिंग राजपूत, उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम, सुजाता इंगळे, शकीराम जमादार, हेमा कदम, सरोजिनी माळी, सुनंदा कदम, स्नेहल माळी, ज्योती केंगार, मरीन पठाण, समीना पठाण, समीना हवालदार, महादेव हुलवान, सुरेश भोसले, पांडुरंग लोहार, बाळासाहेब हत्तेकर, भगवानदास केंगार, प्रशांत माने, बबन गायकवाड, प्रसाद रिसावडे, ओंकार देशपांडे, आनंद राजपूत, शुभम कांबळे, अब्दुल मोमीन, कुबेरसिंग राजपूत, सचिन कोरे, गिरीश जाधव, नितीन जाधव, विठ्ठल संगपाळ, संतोष पाटील सर्व शिवसैनिक उपस्थित होते. मिरज शहरामध्ये आंदोलनावेळी पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे भव्य पोस्टर उभं करून आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलनावेळी महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
पहलगाम हल्ल्यामध्ये जे आपल्या भारतवासी आहेत त्यांच्यावर पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी जो हल्ला केला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेना महाराष्ट्र राज्याच्या वतीने सर्वत्र आंदोलन होत आहे. तर आम्ही सांगली जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आंदोलन घेतोय आणि आपल्या भारत देशाचा जो गांडू पंतप्रधान आहे जो पाकिस्तानची बिर्याणी खातो आणि पाकिस्तानबरोबर हात मिळवणी करतो, त्या लोकांचं इथं आपल्या महिलांचा सिंदूर पुसला गेला, त्या अतिरेक्यांना अद्याप या भाजपवाल्यांनी पकडलेलं नाही. त्या अतिरेकी आत्ता कुठं आहेत ते कुणाला माहीत नाही. त्या अतिरेक्यांच्या बंदुका सापडले, त्याच्यावर काय फिंगरप्रिंट आहेत ते सापडलेले नाहीत. असे बरेचसेच मुद्दे असताना हा नरेंद्र मोदी पाकिस्तानसोबत भारताची मॅच खेळवतोय. तर ह्या मॅचला शिवसेना सांगली जिल्ह्याकडून कडाडून आमचा विरोध आहे आणि ह्या नरेंद्र मोदीला पंतप्रधानांच्या खुर्चीवर बसायचा कोणताही अधिकार नाही. तर त्यांनी ती खुर्ची सोडावी. आमच्या आया बहिणीचं जे सिंदूर पुसलंय त्याचा बदला त्यांनी पहिला घ्यावा. जर पाकिस्तानमध्ये त्यांनी हल्ला केला होता आणि त्या ऑपरेशनचं नाव सिंदूर दिलं होतं, अहो सिंदूर तुम्ही आंदोलनाचं नाव दे ऑपरेशन देताच कसं? आमच्या आया बहिणीचं सिंदूर पुसलेलं आहे तर तुम्ही सिंदूर आंदोलन तर द्यायला नसायला पाहिजे होतं. आम्ही त्याचा विरोध करतो आणि त्यांनी पुन्हा ही भारत पाकिस्तानची मॅच आहे ती थांबवावी असा आमचा कडाडून विरोध आहे. नसेल तर पाकिस्तानवर त्यांनी हल्ला चालवून तर पाकिस्तानचे दोन चार तुकडे करावेत. या ठिकाणी एवढं मी सांगून भाजप सरकारचा आणि भारत पाकिस्तान मॅचचा मी तीव्र शब्दात निषेध करत आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.